Maharashtra Employees of Private School Condition of Service Regulation Act एकोणीसशे सत्त्याहत्तर आणि त्याखालील नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी या कायद्यानुसार शिक्षकांच्या सगळे सेवाविषयक नियंत्रण केले जातात. या कायद्यातील काही कलममध्ये दुरुस्ती आवश्यक आहे असं मी जेव्हा सांगतो तेव्हा प्रातिनिधिक स्वरूपात काही कुठे दुरुस्ती आवश्यक आहे हे देखील मला शिक्षकांना सांगायचे वाटते. त्यामध्ये आपण जर प्रकर्षाने पाहिलं तर कलम छत्तीसमध्ये शिक्षकावर असलेली चौकशी समिती याबद्दलची संपूर्ण प्रोसिजर दिलेली आहे. यामध्ये असं आहे की शिक्षकाला जर एखाद्याला कमी करायचं असेल तर त्याच्यावर आरोपपत्र ठेवलं जातं. त्या आरोपपत्राची चौकशी करण्यासाठी तीन व्यक्तींची चौकशी समिती नियुक्त केली जाते. त्यामध्ये एक प्रतिनिधी असतो संस्थेने नियुक्त केलेला प्रतिनिधी, एक प्रतिनिधी कर्मचाऱ्याने नियुक्त केलेला प्रतिनिधी आणि तिसरा प्रतिनिधी ज्याला आपण न्यायाधीश म्हणू शकतो तो असतो राज्य पुरस्कृत आदर्श शिक्षक, ज्याला महाराष्ट्र शासनाने आदर्श पुरस्कार दिलेला आहे असा शिक्षक. अशा तीन लोकांची समिती करते आणि ती त्या शिक्षकावरील आरोपांची चौकशी करते आणि तो शिक्षक दोषी आहे की निर्दोष आहे हे संपूर्णपणे ते डिसाईड करते आणि त्याच्यानंतर त्या शिक्षकावरची कार्यवाही किंवा त्याचं भवितव्य अवलंबून असतं. म्हणजे शिक्षकाच्या संपूर्ण नोकरीचं भवितव्य ज्यावर अवलंबून आहे अशी ही महत्त्वाची चौकशी समिती आहे. हिच्यामध्ये प्रश्न काय येतो की आदर्श शिक्षक कोण घ्यायचा याची नियुक्ती करण्याचे अधिकार पण संस्थेला दिलेले आहेत आणि संस्थेचा जो प्रतिनिधी आहे तो देखील संस्थेने नियुक्त करायचा असतो. अशा प्रकारे तीनपैकी दोन सदस्य जे आहे ते संस्था नियुक्त करते आणि केवळ एक सदस्य कर्मचारी नियुक्त करतो आणि त्यामुळे इथे काही चौकशी झाली, कसेही पुरावे आले किंवा काही पण पुरावे मांडले गेले तरी देखील दोन विरुद्ध एकने या चौकशी समितीचा निकाल हा निश्चितपणे कर्मचाऱ्याच्या विरुद्ध जातो आणि असं आतापर्यंत घडत आलं आहे. माझ्या आतापर्यंतच्या प्रॅक्टिसमध्ये अशी एकही चौकशी समिती मी बघितलेली नाही की तिने चौकशी समितीचा निष्कर्ष दिला आणि तो कर्मचाऱ्याच्या बाजूने दिला आणि कर्मचाऱ्याला निर्दोष साबित केलं, अशा प्रकारची एकही केस माझ्या पाहण्यात नाही. म्हणजेच थोडक्यात काय, चौकशी समिती ज्या दिवशी नियुक्त होते त्याच दिवशी त्या कर्मचाऱ्याचं भवितव्य ठरून जातं की हा निकाल आपल्या विरोधात जाणार आहे आणि आपल्याला नोकरीतून कमी करणार आहे. त्यामुळे या त्रिसदस्यीय समितीच्या कलमात देखील काही दुरुस्ती आवश्यक आहे आणि तेथे दुरुस्ती करण्या करण्यात यावी. त्या दुरुस्तीमध्ये प्रामुख्याने पुढचा मुद्दा माझा असा आहे की आदर्श शिक्षक ज्याला पुरस्कार मिळालेला आहे त्याच्या आदर्शपणाबद्दल आणि त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल आपण पूर्णपणे सहमत असलो तरी देखील चौकशीची जी काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर त्याला माहीत असेल याच्याबद्दल आपण साशंक आहोत. कारण आदर्श पुरस्कार देताना त्याला चौकशी कशी करावी, चौकशीचे काय मुद्दे कसे घ्यावे, कारण ही चौकशी जी आहे ही न्यायालयीन पद्धतीने होते. हिच्यामध्ये साक्षीदार बोलवले जातात, त्यांची तपासणी होते, त्यांची क्रॉस होते, युक्तिवाद होतात, अशा प्रकारची ही चौकशी आहे. त्यामुळे चौकशीची न्यायालयीन पद्धत जी आहे तिच्याबद्दलचं कुठलंही प्रशिक्षण या आदर्श शिक्षकाला दिलेलं नसतं. आदर्श पुरस्कार देताना त्याला या चौकशीबद्दलची कोणतीही कल्पना नसते. त्यामुळे त्याचा प्रामाणिकपणा आपण संपूर्णपणे ग्राह्य धरला तरी देखील पद्धत जी आहे ती त्याला माहिती नाही. त्यामुळे चौकशी समितीचे कामकाज करताना अनेक अडथळे निर्माण होतात, अनेक चुका होतात, कारण त्याला स्वतःला प्रोसिजर माहीत नसते आणि त्यामुळे ती चौकशी पूर्णपणे दोषपूर्ण होते असं मला वाटतं. म्हणून आदर्श शिक्षक हा घटक त्यातून काढून टाकावा. त्याच्याऐवजी एखादा न्यायिक अधिकारी जर तिथे असला किंवा न्यायिक न्यायालयाचं किंवा एल एल बी झालेला कुठलाही वकील किंवा एखादा न्यायिक अधिकारी जर तिथे नियुक्त केला तर त्या दृष्टीने ही चौकशी चांगल्यापैकी होऊ शकते आणि शिक्षकाला न्याय मिळू शकतो. आदर्श शिक्षक ही तरतूद आता प- कालबाह्य झालेली आहे, त्याच्यावर तिच्यात देखील बदल करणे आवश्यक आहे. त्याचं कारण असं की युनिव्हर्सिटी ॲक्टकडे जर आपण गेलो विद्यापीठ कायद्यामध्ये तर तेथे ही तरतूद नाही आहे. विद्यापीठाच्या कर्मचाऱ्याला जर कमी करायचं असेल किंवा सिनियर कॉलेजच्या कर्मचाऱ्याला जर कमी करायचं असेल तर त्यासाठी तीन लोकांची जी समिती आहे तिच्यामध्येच तिघही वकील असतात. स संस्थेचाही वकील असतो, कर्मचाऱ्याचा वकील असतो आणि चौकशी अधिकारी देखील वकील असतो. त्यामुळे न्यायालयाचं की न्यायिक पद्धतीचं आणि एल एल बीचं ज्ञान असल्यामुळे ही चौकशी सुरळीतपणे होते. तर अशा प्रकारची तरतूद किंवा अशा प्रकारचा बदल जर कलम छत्तीसमध्ये केला तर निश्चितपणे कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल आणि कर्मचाऱ्यांना जे चौकशी करून काढण्याचे जे प्रकार आहे वेगवेगळ्या पद्धतीने ते पूर्णपणे नष्ट होतील. अशा प्रकारची दुरुस्ती मला असं वाटतं की यामध्ये आवश्यक आहे.